नमस्कार सर्वांना, संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला वाळवलेले मुगाच्या डाळीचे वड्यांची भाजी करून दाखवणार आहे. आज कांदा वड्याची भाजी खाऊ वाटली. हे वाळवलेले वडे आहेत मुगाच्या डाळीचे, बघू शकता तुम्ही. इथे वडे काढून घेतलेले आहेत, मला जेवढे करायचे तेवढे. चला तर यासाठी एक कांदा घेतलेला आहे. कांदा कापून घेते मी. कांदा बारीक कापून घ्यायचा. लसूण पण चिरून घेतला आहे मी इथे आणि एक अर्धा टमाटा घेतलेला आहे फक्त, कारण भाजी थोडीच करणार आहे मी. पॅनमध्ये तेल टाकून आपले वडे परतून घ्यायचे छान लाल होईपर्यंत. आपले वडे परतून झालेले आहेत, काढून घेतले आहेत मी. याला आपण असे ठेवू शकतो किंवा थोडे बारीक करूनही भाजी करू शकतो. तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर मी आता कांदा टाकून घेतला आहे त्यात. कांदाही छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर आपण कापून घेतलेले टमाटर टाकून घ्यायचं. हळद टाकली आहे मी, एक चमचा लाल तिखट, एक चमचा घरचा काळा मसाला आणि एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला. छान होते ही भाजी. आता मी त्यात आपण भाजून घेतलेले वडे टाकले. वडे टाकल्याच्या नंतर वड्यांना छान तिखट मीठ लागेपर्यंत परतून घ्यायचं आणि वरतून मी त्यावर गरम पाणी टाकलं आहे. मीठ टाकून घ्यायचं. मी इथे कोरडी करून दाखवणार आहे भाजी. याला शिजायला थोडा वेळ लागतो.
बघा शिजत आलेली आहे भाजी, शिजलेली आहे आपली. यात कोथिंबीर टाकून घेतली. असं थोडा रस्सा पण ठेवू शकतो आपण किंवा अशी कोरडी बनवू शकतो. रेसिपी आवडल्यास नक्की एकदा करून बघा, खूप छान लागते ही वड्यांची भाजी. बघा किती छान झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.